shree swami samarth. श्री गुरुचरित्र पारायणाचे नियम आणि पथ्य आपण आज पाहणार आहोत. बावन्न अध्याय असलेल्या या ग्रंथामध्ये चा सात हजार चारशे एक्क्याण्णव एवढी ओवी संख्या आहे. काही ग्रंथामध्ये त्रेपन्न अध्याय आढळतात. दुसरी कोणतीही उपासना जमली नाही तरी गुरुचरित्रातील किमान पाच ओव्यांचे नित्य वाचन असून द्यावे. तीन दिवस, सात दिवस किंवा नित्य पाच ओव्यांचे पारायण करताना देखील काही नियमांचे पालन करून ग्रंथाचे पावित्र्य आपणास राखताच आले पाहिजे. त्याचे नियम आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व अनिके उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडा. आचमन, प्राणायाम व देशकालादिकांचा उच्चार झाल्यावर ज्या उद्देशाने अनुष्ठान करायचे असते त्याचा उच्चार करून, म्हणजे देवतेला आपले हेतू सांगून त्या देवतेच्या कृपेने तो हेतू पूर्ण होण्यासाठी हे कर्म आहे असे सांगून पाणी सोडावे. याला संकल्प असं म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये. अगदी निष्काम पारायण असले तरी श्री दत्तात्रय देवता प्रित्यर्थ किंवा श्री दत्तात्रय देवता कृपाशीर्वाद प्राप्त्यर्थ एवढा तरी संकल्प उच्चारावा. नंबर दोन. नंतर कुलदैवत, गुरु, माता, पिता यांचे स्मरण करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. वाचन करण्यापूर्वी भस्म लावावा. चार. वाचनापूर्वी संध्या व एकशे आठ गायत्री जप अवश्य करावा. नंबर पाच. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी श्री दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. सहा. वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करावे. नंबर सात. वाचन संपेपर्यंत आसन सोडू नये. मध्येच कुणाशीही बोलू नये. आठ. पारायण करताना देवापुढे सात दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर रांगोळी काढावी. नऊ. कायिक, वाचिक, मानसिक ब्रह्मचर्य निक्षून पाळावे. नंबर दहा. या दिवसात दाढी करू नये, तसेच केस व नखे कापू नयेत. अकरा. पारायण काळात तिखट, मीठ, आंबट, कांदा, लसूण, परान्न कटाक्षाने टाळावे. एकभुक्त राहावे. सायंकाळी दूध प्यावे. बारा. जमिनीवर चटई किंवा पांढरे घोंगडे टाकून दत्तस्मरण करत निद्राधीन व्हावे. नंबर तेरा. समारोपाच्या दिवशी नैवेद्य करावा. नंबर चौदा. रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळदी कुंकू व फूल वाहून नमस्कार करावा. नंबर पंधरा. रात्री झोपण्यापूर्वी खड्या आवाजात दत्तस्तोत्र व दत्ताची आरती म्हणावी. नंबर सोळा. वाचनात यांत्रिकपणा नको, मनोभावे वाचन करावे. नंबर सतरा. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते, परंतु मध्येच सोयर किंवा सुतक आल्यास व्यत्यय येतो. अशा वेळी परिचिताने यांचे अपूर्ण राहिलेले वाचन पूर मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सुतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी आणि अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा. अठरा. या ग्रंथाचे वाचन करताना महत्त्वाचा नियम म्हणजे ज्या अध्यायाच्या शेवटी कुणाचा मृत्यू झाल्याची हकीकत असेल त्या ठिकाणी त्या दिवसाचे वाचन थांबवू नये. ती व्यक्ती ज्या अध्यायात पूर्ण जिवंत होते तिथपर्यंत वाचन करून मगच थांबावे. एकोणीस. स्त्रियांनी देखील आपला मासिक धर्म पार पाडून शुचिर्भूत होऊन श्री दत्त चरित्राचे पारायण करावे. वीस. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इप्सित फळ आपोआप मिळते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. त्यामुळे गुरुचरित्राचे हे नियम जर पाळले तर तुम्हालाही निश्चितच यश प्राप्त होईल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांग सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Shree swami samarth.